रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज अतिशय सुंदरशी माहिती घेऊन आपल्यासमोर आलेली आहे आणि ती माहिती आहे व्यंकटेश स्तोत्राविषयीची. आता व्यंकटेश स्तोत्राचं पठण कसं करावं, त्याचे नियम काय आहेत हे सर्वांनाच ठाऊक आहे, पण मी माझ्या स्वतःच्या जीवनातला व्यंकटेश स्तोत्राविषयीचा अनुभव आपल्यासोबत शेअर करणार आहे. अनुभव अतिशय सुंदर आहे, तुम्हाला सुद्धा ऐकायला आवडेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आणि नक्की बघा. काही दिवसापूर्वी मी असंच यूट्यूबवर बघूनच आणि मोबाईलवर पाहूनच आपलं व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला सुरुवात केली. आणि खरं सांगायचं तर मी जेव्हा दहावीला होते त्यावेळी मला परीक्षेमध्ये यश यावं यासाठी माझ्या घरच्यांनी मला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला लावलं होतं आणि त्यामध्ये ते व्यंकटेश स्तोत्र पठण केल्यानंतर मला चांगल्या पद्धतीचं यश सुद्धा प्राप्त झालेलं होतं. पण आता काही दिवसापूर्वी सुद्धा मला वाटलं की आपण सुद्धा ही सेवा परत करावी, म्हणून ही सेवा मी परत करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये मला अतिशय सुंदर असा अनुभव आला. मी काही दिवसापूर्वी व्यंकटेश स्तोत्राची संस्कृतचं जे पठण आहे ती सेवा तीन दिवसाची केली होती आणि मोबाईलवर बघूनच रात्री बारा वाजता या वेळेमध्ये व्यंकटेश स्तोत्राचा पाठ कसा करावा हे मी बघितलं आणि त्यानुसार सेवा केली तर मला त्याचा अतिशय सुंदर असा अनुभव आला जो मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. अगदी सांगितल्याप्रमाणे सगळे काही नियम पाळून मी एकादशीच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत अगदी जागून नाही का सगळी तयारी करून बसलेली होते आणि मला व्यंकटेश स्तोत्राचा पाठ पहिल्यांदा करायचा होता. मनामध्ये उत्साह होता, पण पहिल्याच वेळेस असं झालं अकरालाच आंघोळ करून बसले, त्यामुळे बारा वाजेपर्यंत खूप झोप आली आणि बाराचे साडेबारा झाले तेव्हा मला जाग आली. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला गेले त्यामुळे झोपेमुळे माझं ते पूर्ण झालं नाही. मग तरी सुद्धा मी तीन दिवस ती सेवा केली, पण त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुभव मला प्राप्त झाला नाही. कारण सेवा चुकली नाही का, नियम चुकले तर भगवंत आपल्यापर्यंत पोहोचत सुद्धा नाही, कारण आपली सेवा त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचत नाही असा भाव आहे. दुसऱ्या वेळेस जेव्हा ही सेवा करण्याचा प्रयत्न केला नाही का, आता देवाला म्हटलं देवा तुम्हाला जर करून घ्यायची असेल सेवा तर करून घ्या नाही का. मागच्या वेळेस तर काही सेवा सफळ झाली नाही आणि मला कुठल्याही प्रकारचा अनुभव सुद्धा प्राप्त झाला नाही. पण दुसऱ्या वेळेस मात्र मी अगदी डोळ्यात तेल घालून नाही का, झोप तर येऊच द्यायची नाही काहीही झालं तरी, म्हणून खूप प्रयत्न केले आणि सर्व नियम पाळून पहिल्या दिवशी मला वाटतं बुधवारचा दिवस होता, एकादशी वगैरे काहीही नव्हतं, पण मला वाटलं की आता मी सेवा केलीच पाहिजे आणि जेव्हा तुमच्या मनात एखादी गोष्ट येईल तेव्हाच तुम्ही ती करायला पाहिजे. नंतर करतो म्हटलं की काही होत नसतं. म्हणून नाही का, कल करे सो आज कर, नाही का, चांगल्या गोष्टीला वेळ लावायचा नाही, लगेचच करायची. आणि मंगळवारीच माझ्या ध्यानामध्ये आलं. त्यानंतर बुधवारी मी सेवेला प्रारंभ केला आणि पहिल्याच दिवशी भगवंताची अशी कृपा झाली, पहिल्यांदाच मी ते व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळेस म्हणायचं होतं. मी कॉईन घेतलेले होते एकवीस, नाही का, दिवा लावलेला होता, पंचोपचारे पूजा केलेली होती आणि बालाजी भगवंताचा फोटो सुद्धा माझ्याकडे होता. तर मी मी तो ठेवला, पूजा मांडली, सगळं काही झालं आणि बरोबर वाचनाला सुरुवात केली बारा वाजता. बारा वाजता एक दहा ते बारा पाठ मी वाचले असतील. तोच काय झालं माहित नाही, पण माझ्या पाठीमागे एक कुणीतरी अशी आकृती उभी आहे आणि जणू काही माझा पंढरीचा पांडुरंगच माझ्यासमोर उभा आहे की काय असं मला वाटायचं. पण असं जर बघितलं तर ती आकृती अदृश्य व्हायची. पण सगळं म्हणजे पूर्ण पाठ होईपर्यंत तसंच झालं. दहा बाराच पाठ झाले होते. त्यानंतर मला असं व्हायला लागलं. पण मी व्हिडिओमध्ये ऐकलेलं होतं की असं काहीतरी होतच असतं. पण आता ही आकृती कुणाची, तर जणू काही माझ्या विठोबाचीच आहे. आणि माझा विठोबाच म्हणजेच कोण, तर बालाजी भगवान. उंचच उंच आकृती मी जर समोर बघत होते आणि वाचत होते तेव्हा वाटायचं माझ्या पाठीमागे कुणीतरी उभा आहे आणि खूप लांबची लांब अशी आकृती मला दिसायची. पण मी जेव्हा तिच्याकडे बघायला गेलं की तेव्हा ती नाहीशी व्हायची, तिथे काहीच दिसायचं नाही. असं करत करत पहिल्या दिवशीचा पाठ माझा पूर्ण झाला. आता मी घाबरले वगैरे काहीच नाही, कारण लहानपणापासून जप करणं, व्रत करणं, उपवास करणं, पारायण करणं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत लहानपणापासून जीवनामध्ये आचरणात आणल्यामुळे कुठल्याही प्रकारचं भीती, कुठल्याही प्रकारचं मनात भय, संकोच माझ्या नव्हताच नव्हता. मला माहित होतं, कारण आपण दत्त भक्त आहोत आणि दत्त भक्ताला नाही का घरामध्ये त्याच्या कुणी येणार नाही, जर आला तर तो भगवंतच येणार आहे. हा माझा मनाचा अनुभव होता. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा असंच वाटायचं कुणीतरी आपल्या सोबत आहे, नाही का. दुसऱ्या दिवशीचा पाठ पूर्ण झाला, तिसऱ्या दिवशीचाही पाठ अतिशय आनंदामध्ये पूर्ण झाला. आणि हे तीन दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र वाचल्यानंतर मनामध्ये इतका सुंदर भाव निर्माण झाला की तुम्हाला काय सांगावं. आता हा मनातला भाव त्यावेळी इतका सुंदर झालेला होता निर्माण, तो आता मला सांगता येणार नाही. कारण जे अष्टसात्विक भाव आहेत नाही का, आपण भगवंताची नऊ प्रकारची भक्ती करतो, एखादी भक्ती देवाला आवडते नाही का, एखादं पंचोपचारे पूजन असेल किंवा काहीतरी आपल्या देवाला आवडल्याशिवाय भगवान परमात्मा आपल्या जीवनामध्ये संकेत देत नाही. ही तर गोष्ट शंभर टक्के खरी आहे आणि हा अनुभव प्रत्येकालाच आलेला असतो. कारण जो भगवंताची साधना करतो, नाही का, नामस्मरण करतो, जप तप अनुष्ठान ज्याच्या जीवनात आहे त्याला कुठल्या ना कुठल्या गोष्टीची प्रचिती त्यामध्ये येतच असते आणि ही प्रचिती अनेकांनी घेतलेली आहे. तीन दिवसाचं अनुष्ठान माझं पूर्ण झालं आणि तीन दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र माझं पूर्ण झालं. अतिशय सुंदर मला वाटलं आणि अनुभव सुद्धा इतका छान होता. नेहमी मला वाटायचं माझ्या पाठीशी कुणीतरी उभा आहे आणि खरोखरच आपल्या पाठीशी भगवान परमात्मा असल्याशिवाय आपण एक पाऊल सुद्धा पुढे टाकत नाही, नाही का? कारण वृक्षाची या पान हले ज्याची सत्ता, तोच भगवान परमात्मा सगळ्या ठिकाणी व्यापक आहे, नाही का? मग आणखी काही दिवस गेले आणि परत मला व्यंकटेश स्तोत्राचं तीन दिवसाचं अनुष्ठान पारायण परत करावं वाटलं. मग मी पुन्हा रात्रीच्याच वेळी करायचं ठरवलं. आता आता घरातले लोक म्हणत असतात की रात्रीचं हे काय करतेस वगैरे, पण आमच्या घरामध्ये अतिशय पारमार्थिक वातावरण असल्यामुळे कुठल्याही प्रकारे कुणीही मला बोललं नाही, नाही का? पतिदेव सुद्धा काही म्हटले नाही, करते तर करत राहा, है की नाही? तर मग तिसऱ्यांदा मी हे अनुष्ठान करायला सुरुवात केली आणि त्यावेळी तर इतका सुंदर अनुभव आहे, तुम्ही जर ऐकला तर तुम्ही थक्क होऊन जाल आणि उद्याच्या उद्याच तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला लागाल, असा अनुभव आहे. पहिल्या दिवशी सेवेला प्रारंभ करणार होते आणि अगोदरच सेवेची सगळी तयारी, नाही का, पाट चौरंग मांडून पंचोपचारे पूजन भगवंताचं केलेलं आहे, नाही का, कलश वगैरे मांडलेला आहे, लड्डू गोपाल होते आमच्याकडे ते ठेवलेले आहेत, सगळं काही केलं आणि फक्त मी बाहेर गेले. कशासाठी? थोडंसं फिरून यावं, परत अर्धा तास पाऊण तास आपल्याला बसायचं आहे म्हणून. तर तेवढ्यामध्ये पावणे बारा वाजले असतील रात्रीचे, अंधारच अंधार आहे आणि इतका सुंदर सुगंध आला, मोगऱ्याच्या फुलाचा सुगंध मला आला. आता मला वाटलं असेल कुणीतरी गेलं असेल इथून, नाही का, रस्त्यावरती घर आहे, कुणीतरी गेलं असेल, कुणीतरी सेंट मारला असेल. आला सुगंध खरा बरं का, पण मी घरात येईपर्यंत तो सुगंध दारापर्यंतच होता, नाही का. पुन्हा बाहेर गेले मी तर पुन्हा तो सेंट मला आला नाही. घरात आले तर घरातही नव्हता, घरातही वास येत नव्हता. फक्त दरवाजामध्ये पायऱ्यावरती जेव्हा उभं राहिले तेव्हाच तो म्हणजे सुगंध यायला सुरुवात झाली. म्हटलं असं कसं होतंय, बाहेरून आत येत होते तेव्हा सुगंध यायला सुरुवात झाली आणि घरासमोर पार्किंग होती, पार्किंग मध्ये गेलं तर तिथे अजिबात सुगंध नव्हता. मग हे कसं शक्य आहे? फक्त दरवाजामध्ये जिथे पायऱ्या आहेत, नाही का, वरती चढायच्या ज्या पायऱ्या आहेत घरामध्ये येण्यासाठी, फक्त तेवढ्याच जागेवरती तो सुगंध होता.
म्हटलं असं कसं झालं. आणि नंतर मी जेव्हा घरात आले, पाठाला सुरुवात झाली, तोच सुगंध सर्व पाठ होईपर्यंत मला आला. आता तुम्ही म्हणाल तुमच्याकडे अगरबत्ती असेल नाही का, फुलं मोगऱ्याचे फुलं असतील तर मोगऱ्याचे फुलं मला त्या दिवशी भेटलेच नव्हते. आणि मोगऱ्याचे फुलं शहरामध्ये सहसा रात्रीच्या वेळी भेटत नाही, भेटले तरी ते सकाळी भेटतात. तर माझ्याकडे साधे झेंडूचे फुलं वाहण्यासाठी होते, पण आता या फुलाचा सुगंध कुठून कुठून आला हा मलाही माहित नाही. आणि तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल, कारण रात्रीच्या बारा वाजता सुद्धा कुणी रस्त्याने सुद्धा अत्तर वगैरे लावून फिरत नाही, नाही का, फिरले तरी तर लोक सकाळी फिरतात. मग हा असा अनुभव होता. आणि जेव्हा माझा पाठ पूर्ण झाला तेव्हा तो सुगंध यायचा सुद्धा बंद झाला. मग आता तुम्ही याला काय म्हणाल? दुसऱ्या दिवशी सुद्धा अशीच अवस्था झाली बरं का. दुसऱ्या दिवशी जेव्हा पाठाला सुरुवात झाली तेव्हाच नाही का, तेव्हाच मी जी पूजा मांडलेली होती तिथे सगळे जणू काही मोगऱ्याचेच फुलं तिथे वाहिलेले आहेत भगवंताच्या चरणारविंदी, आणि सगळीकडे मोगराच मोगरा पूजेवरती आहे माझ्या जी पूजा मी केलेली आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर माझ्याकडे होते झेंडूचे फुलं, मोगऱ्याचं एकही फुल नसताना तिथे मला सर्व माझ्या पूजेच्या समोर मोगऱ्याचेच फुलं दिसले. आणि आपल्या बालाजी भगवंताच्या फोटोला, छोटासा फोटो आहे माझ्याकडे, त्याला जो हार घातलेला होता तो सुद्धा झेंडूचाच होता, पण मला दिसला मोगऱ्याचा. मग आता हा काय चमत्कार आहे, मला एका मिनिटात समजलं की हा सर्व भगवंताचा चमत्कार आहे, बालाजी भगवंताचा चमत्कार आहे. आणि मग मी समजून गेले. अतिशय आनंदामध्ये, अतिशय सुंदर भावनेने माझा पाठ पूर्ण झाला. आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा असं झालं, माझा पाठ पूर्ण झाला, मी दर्शन घेतलं. तिसऱ्या दिवशीचे सांगते आहे, तीन दिवसामध्ये इतका चमत्कार झाला माझ्यासोबत. आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा काय झालं, सुगंध तर होताच, अगदी मंद मंद सुगंध दरवळत होता. आणि मला वाटायचं माझ्या घरामध्ये कुणीतरी येत आहे नाही का, माझ्या समोर कुणीतरी आहे, मी त्यांच्या समोर हे काय पठण करते आहे असं वाटायचं. आणि मग मला समजून गेलं की भगवान परमात्मा तर येतोच येतो ना, पण आता आपण रात्री बारा वाजता देवाला त्रास देणं योग्य नाही, म्हणून मी तेव्हापासून ते पारायण केलं नाही. आणि सुंदरसा अनुभव आहे. तुम्हाला जर हा अनुभव घ्यायचा असेल, तुम्हाला साक्षात बालाजी भगवंताचा जर अनुभव आपल्या जीवनामध्ये हवा असेल तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं एकदा का होईना आयुष्यामध्ये व्यंकटेश स्तोत्राचा पाठ रात्री बारा वाजता नक्कीच करून पहा. तिसऱ्या दिवशीचा अनुभव असा होता, माझं सगळं काही पठण झालं नाही का, आरती झाली आणि मी देवासमोर नैवेद्य ठेवला, देवासमोर नैवेद्य ठेवला आणि शेवटचा नमस्कार भगवंताला करायला गेले. जेव्हा नमस्कार करून उठले त्याच वेळी माझ्या समोर मी जिथे डोकं ठेवलेलं होतं त्याच जागेवरती बालाजी भगवंताचा जो गंध आहे नाही का, चेहरा आहे, म्हणजे पूर्ण चेहराच मला दिसला एका क्षणासाठी पूर्ण चेहरा. आता माझ्या अंगावरती सुद्धा शहारे येऊ लागले आहेत. पूर्ण म्हणजे भगवंताचा चेहरा त्यावेळी मी जिथे डोकं ठेवलं आणि डोकं ठेवून उठले मी तेव्हा पूर्ण चेहरा भगवंताचा दिसला आणि जो आनंद झाला, जो तो क्षण होता माझ्या आयुष्यामध्ये इतका सुखाचा, इतका अगदी तसा क्षण परत मला आयुष्यात भेटतो की नाही मला सुद्धा माहित नाही. असं वाटलं की मी साक्षात देवाच्या समोर बसलेली आहे आणि हा अनुभव इतका सुखद होता. तसा अनुभव पुन्हा जर घ्यायचा असेल तर तितकंच सात्विकतेने माझ्याकडून आचरण होईल की नाही सांगता येणार नाही, पण भगवंताने खरंच माझ्यावर कृपा केली आणि जणू काही मी तोपर्यंत बालाजीला सुद्धा गेलेले नव्हते तरी सुद्धा बालाजी भगवंताने या तीन दिवसाच्या व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाने माझ्या घरी येऊन मला साक्षात दर्शन दिले. पहिले मोगऱ्याच्या रूपामध्ये, मोगऱ्याच्या सुगंधाच्या रूपामध्ये आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे, आणि शेवटच्या दिवशी साक्षात बालाजी भगवंताचा जो चेहरा आहे तो माझ्या समोर आला आणि आत्ताही तो चेहरा माझ्या समोरच येत आहे तुम्हाला बोलताना. इतका सुंदर अनुभव आहे. म्हणून हा अनुभव नक्कीच तुम्ही घेतला पाहिजे. एकदा का होईना आयुष्यामध्ये नक्की व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करा. नाही झालं तुम्हाला मराठीतून तर संस्कृतमध्ये सुद्धा अगदी थोड्याशाच श्लोक आहेत, थोड्याशाच ओव्या आहेत. ओव्या आहेत तर एकशे आठ पानाच्या आहेत वाटतं. मी मराठीत तर केलं नाही, संस्कृतमध्येच केलेलं आहे. म्हणून इतका सुंदर अनुभव येतो. ही अनुभूती जर तुम्हालाही प्राप्त करून घ्यायची असेल आणि साक्षात तुम्ही बालाजीला गेले असेल नाही का, नाही गेले असतील काही, आता सर्वजण बालाजीला गेले असं नाही, मी सुद्धा गेलेले नव्हते. त्याच्यानंतर मी बालाजी भगवंताचं खरं स्वरूप पाहण्यासाठी तिथे बालाजीला गेले आणि दर्शन करून आले. तर तुम्ही सुद्धा तुम्हाला देवाचं दर्शन हवं आहे, तुम्हाला सुख समृद्धी समाधान जर प्राप्त करून घ्यायचं असेल जीवनामध्ये आणि खरा परमार्थाचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा नाही का माझ्या म्हणण्यानुसार फक्त एकदा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, मी म्हणणार नाही रात्रीच करा, दिवसा करा नाही का, फक्त अष्टसात्विक भाव जे आहेत ना आपले, ते भाव नाही का देवापर्यंत पोहोचायला हवेत, म्हणजेच देव आपल्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशी सुंदर सेवा मीही केली, मलाही अनुभव चांगल्या पद्धतीचा आला, तुम्हालाही अनुभव येईल नक्कीच. एकदा का होईना ही सेवा नक्की करा.